सुरुवातीलाच एक मोठी बातमी बीडमधून समोर येते. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांकडून शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात आली आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पीएचा देखील यामध्ये समावेश आहे. बीडमधील घटनेचे सीसीटीव्ही हे समोर आलेले आहेत. बीडमधील गुंडगिरी पुन्हा एकदा समोर आली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय बीडमधील आहेत. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांनी शोरूमच्या मॅनेजरला मारहाण केलेली आहे. संदीप क्षीरसागर हे राशपचे आमदार आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ही मारहाण केली आहे. यामध्ये संदीप क्षीरसागर यांच्या पीएचा सुद्धा समावेश आहे. हे संपूर्ण दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. त्यामुळे बीडमध्ये गेल्या काही दिवसांपासून बीडमधील गुन्हेगारीच्या अनेक घटना या समोर येत आहेत. त्यामध्ये आणखी एका घटनेची भर पडली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्यासोबत जोडलेत. आमिर, आमिर आवाज पोहोचतोय?
हो, नक्कीच जगदीश, जर आपण बघितलं
हा, नेमकी काय कारण आहे ही मारहाण करण्याचं?
नक्की जर आपण बघितलं तर आतापर्यंत आपल्याला ते कारण समोर आलेलं नाहीये जगदीश. पण जे आपण बघतोय की आमदाराचे पीए किंवा आमदाराचे कार्यकर्ता करून वेळोवेळी बीड जिल्ह्यात कुठं ना कुठं मारहाण होताना किंवा दादागिरी करताना किंवा भाईगिरी करताना दिसत येत आहे. जसं आपण बघितलं केजचं एक मॅटर झालं केज तालुक्यातील, त्यानंतर आष्टी तालुक्यातील शिरूर या तालुक्यातलं घटना बघण्यात आली. आता आपण आज बघतोय बीड तालुका, म्हणजे बीड जिल्ह्यातले कुठं ना कुठं काही ना काही कोणत्याही तालुक्यात एका ना एक घटना कोणत्याही आमदारच्या कार्यकर्त्याकडून चालूच आहे. जगदीश,
आमिर, दरम्यान ही सीसीटीव्ही फुटेज समोर आलेले आहेत, पोलिसांनी या संदर्भात काय कारवाई केली आहे?
आतापर्यंत तर आपल्याला कोणत्याही अधिकाऱ्यांनी हे स्पष्ट सांगितलं नाही की नेमके मॅटर काय होतंय, का कारवाई करण्यात आली हे स्पष्ट झालं.
ठीक आहे आमिर, मी पुन्हा तुमच्याकडे येतो, तुम्ही असेच जोडले गेले राहा आपल्या सोबत. स्वतः आमदार संदीप क्षीरसागर सुद्धा जोडलेले आहेत. संदीपजी, हे सीसीटीव्ही समोर आलेले आहेत, यामध्ये तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा दिसत आहेत. तर संदीप क्षीरसागर यांच्यापर्यंत आपण पोहोचूच, मात्र ही सीसीटीव्ही दृश्य आपण पाहतोय. बीडमध्ये हा प्रकार घडलेला आहे, त्यामुळे बीडमध्ये कायद्याचं की गुंडांचं राज्य आहे असा सवाल उपस्थित होतोय. संदीप क्षीरसागर यांचे हे कार्यकर्ते असल्याचा दावा केला जातोय. यामध्ये संदीप क्षीरसागर यांच्या पीएचा सुद्धा समावेश आहे. तर स्वतः संदीप क्षीरसागर जी आपल्यासोबत जोडलेले. संदीपजी, बीडमधील हे दृश्य आहेत, कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत आणि यामध्ये तुमचे कार्यकर्ते आणि तुमचा पीए आहे अशी माहिती समोर येते आहे.
मी काल तो व्हिडिओ पण बघितला आणि जी माहिती माझ्याकडे जर भेटली ना ती आणि संबंधित जो कुणी त्याच्यासोबत जी काही त्याला काहीतरी झापड मारली वाटतं, बरोबर आहे ना?
हम्म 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 हो
तो तो काय एक तर माझा कार्यकर्ता नाहीये. अजून त्याच्यामध्ये माझा जरी कार्यकर्ता असला आणि कुणी जरी असला तर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला रिपोर्ट केली पाहिजे ना त्या व्यक्तीने.
हम्म
त्याला खरी परिस्थिती माहिती काय चुकीचं झालंय तिथं.
जे मात्र संदीपजी, हे तुमचे कार्यकर्ते आणि पीए आहे हे तुम्ही मान्य करताय?
नाही, मा त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे बघितलं का ज्यांनी मारहाण केली तो माझा पीए नाहीये.
हम्म
तुम्ही त्याचा चेहरा ओळखतात का? उलट ह्या मारहाणीच्या वेळेस तो मध्यस्थी तो मिटवायला गेला तिथं. मला जी माहिती भेटली ह्याच्यापेक्षा जे संबंधिताला जी मारहाण झाली तो व्यवस्थितपणे सांगेल.
बरं.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी जरी म्हणलं की हे ह्यांनी काही कुणी मारहाण केली, माझा माणूस असेल दुसरा माणूस असेल, तर त्यांनी गुन्हे दाखल केले पाहिजे.
हम्म जी संदीपजी, तुमच्यापर्यंत माहिती आलेली आहे का नेमकी ही मारहाण काय का झालेली आहे, कारण काय या मागचं?
हे बघा, हा खूप जुना विषय आहे, हा काही आत्ता विषय नाही हा.
हम्म
आणि जी काही त्यांच्या गाडी घेण्यावरून काहीतरी बोलाचाली झाली होती, माझ्यापेक्षा तो समोरचा मुलगा ज्याच्यासोबत हे घडलेलं आहे तो व्यवस्थित सांगेन.
हा, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचूच, मात्र तुमच्यापर्यंत या संदर्भात काही माहिती आलेली आहे का?
नाही, मला एवढीच माहिती भेटली. मला हे प्रकरण आल्यानंतर हे एवढं मी माहिती जी मला मी घेतली ते माझ्या संबंधित माणसाकडून घेतली, तर असं असं जी घटना झाली होती आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांचं कुठं त्या मारहाणीमध्ये संबंध दिसत नाहीत, तर दुसऱ्या मुलांनी कुणीतरी तिथं मारलेलं आहे तिथे आणि ते मध्यस्थी केलं, उलट ते काही भांडणं करू नका म्हणून तिथे. आणि जरी त्यांना वाटत असेल की अजून काय असेल त्याच्यामध्ये, तर त्यांनी गुन्हे दाखल केले पाहिजे.
जी, मात्र ज्यांनी मारहाण केलेली आहे तो तुमचा कार्यकर्ता नाहीये.
नाहीये. अहो, कार्यकर्ता असेल किंवा नसेल, संबंधित जो ज्याला मारहाण झालेली आहे, ज्याला काही ते बसलेलं आहे, त्यांनी तिथं बोलायला पाहिजे.
ठीक आहे,
माझं जरी असलं तर त्यांनी गुन्हे दाखल, त्याच्यावर जर काही हे असेल तर त्यांनी हे केलं पाहिजे ना.
ठीक आहे,
बरं, हा जुना विषय आहे, हा जुना विषय कधीतरी त्याची त्यावेळेस सुद्धा काही झालं नाही, त्यावेळेस कुणाच्या कानावरती आलं नाही. आता हा व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून समोर आला आपल्या.
ठीक आहे, ठीक आहे संदीपजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.